बघा, व्यापारात झालेल्या नफा वाटणीत राजूला नऊशे नव्वद रुपये तर बाबूला आठशे पंचवीस रुपये मिळाले, तर दोघांना मिळालेल्या नफ्याचं गुणोत्तर किती? प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय दर्शवले नाही. दोघांची नावं इथं मांडा, राजू आणि बाबू. प्रश्न परत एकदा, व्यापारात झालेल्या नफा वाटणीत राजूला नऊशे नव्वद रुपये तर बाबूला आठशे पंचवीस रुपये मिळाले. राजूला नऊशे नव्वद तर बाबूला आठशे पंचवीस रुपये मिळाले. प्रश्न, दोघांना मिळालेल्या नफ्याचं गुणोत्तर किती? नऊशे नव्वद आठशे पंचवीस या संख्यांना संक्षिप्त रूप द्या. दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात, जसं की पाच एक पाच, उरले चार झाले एकोणपन्नास, पाच नम पंचेचाळीस, परत उरले चार झाले चाळीस, पाच आठ चाळीस. भाग एकशे अठ्ठ्याण्णव न जातो, इथं पाच न भाग द्या. पाच एक पाच उरले तीन झाले बत्तीस, पाच सख तीस उरले दोन झाले पंचवीस, पाच पाच पंचवीस. परत एकशे अठ्ठ्याण्णव एकशे पासष्ट अशा दोन संख्या, ह्या दोन्ही संख्या तेहतीसच्या पाड्यात आहेत. जसं की तेहतीस गुणिला सहा एकशे अठ्ठ्याण्णव आणि तेहतीस गुणिला पाच एकशे पासष्ट म्हणजे सहा पाच. लक्ष द्या, दोघांना मिळालेल्या नफ्याचं गुणोत्तर किती सर? दोघांना मिळालेल्या नफ्याचं गुणोत्तर किती हा प्रश्न, त्याचं उत्तर सहा पाच. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.